नमस्कार मित्रांनो, मी Nitin Galave. आज दिनांक सोळा मार्च दोन हजार तेवीस रोजी संध्याकाळी साडेसहा वाजता आपण लॉ क्षेत्रातील करिअर आणि संधी याविषयी एक सेमिनार घेणार आहोत. तर ज्या ज्या विद्यार्थ्यांना हे लेक्चर करायचं आहे तर ते विद्यार्थी करू शकतात. या सेमिनारची, या लेक्चरची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. जे विद्यार्थी लॉ शिकत आहेत, जे विद्यार्थी लॉ शिकणार आहेत त्यांच्यासाठी हे लेक्चर हे महत्त्वाचं असणार आहे. आणि लॉ क्षेत्रामध्ये कुठल्या कुठल्या संधी आहेत, काय करू शकतो या अनुषंगानं सर्व माहिती आपण या सेमिनारमध्ये बघणार आहे. तर जे विद्यार्थी हे लेक्चर जॉईन करणार आहेत तर त्यांच्यासाठी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेले आहे. गूगल मीटिंग ॲप हे डाउनलोड करावं लागेल आणि तुम्ही संध्याकाळी साडेसहा वाजता या लेक्चरला उपस्थित राहू शकता. ठीक आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्व विद्यार्थ्यांचे आभार. Thank you very much.